वहिनी, काय करते?
दिसतंय ना, डाळ नीट करते.
डाळ नीट करती. डाळ भात लोणचं कोणी नाही कोणाचं, कळलं का? आणि आपल्या खानदानात कोणी डाळ भात नाही खाल्लं, कळलं का? भारी भारीचे डिश खातोय आपण. हे डाळ भात हुळवत नाही करायचं, काहीतरी चांगलं कर.
ही म्हणे ना ह्याच्यावरच चांगली सूट करते, डाळ भात लोणचं कोण नाही कोणाचं. ऐक ना, ऐक ना, तुला सांगते, आपण खूप लवकर रिच होणार आहे.
का ग?
कारण की ना मला ना एक खूप मोठी गुड न्यूज तुला सांगायची आहे.
Good news?
तुला माहिती आहे का? अरे आपल्या सोसायटीच्या मागच्या सोसायटीच्या मागच्या सोसायटीमध्ये ना मर्डर होणार आहे.
अरे गुड न्यूज नाही, बॅड न्यूज आहे. मी आता जाऊन पोलिसांना सांगतो सगळं.
गप काय, होऊन दे मर्डर. कारण की तुला माहिती आहे का, मर्डर झाल्यानंतर ना तिथे ना पोलीस येणार आहे, सगळं सील करणार आहे. आणि त्यानंतर नाही ना तिथे आहेत ना सगळे ना रिपोर्टर येणार आहेत, रिपोर्टर येणार आहेत. ते रिपोर्टर आहेत ना असं कॅच करत असणार आहेत, कॅच करत असणार आहे, कसा मर्डर झाला, कुठं मर्डर झाला आणि ह्या ह्या सोसायटीमध्ये मर्डर झाला, असं तसं सगळं कॅच करत असणार.
तेवढंच जाऊन मी सांगणार मर्डर कोणी केला.
नाही, तेवढं जाऊन आहे ना मी तिथं बोलणार, थांबा, तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे?
मग?
ते म्हणणार कोण आहे? अरे कोण आले, कोण आले? म्हणून लगेच कॅमेरा ना माझ्याकडे असे टर्न होतील. माझ्याकडं कॅमेरा मूव ऑन झाला की लगेच असं असे फोकस करतील माझ्याकडे, माझ्याकडे focus-
आणि मी तिथे येऊन म्हणणार, ही माझी वहिनी आहे.
ऐक रे तू, मध्ये मध्ये डिस्टर्ब नको करत जाऊ. ऐक ना तू माझं ऐकतच नाही. हां ऐक मग आहे ना, ऐक ना प्लीज ना, किती चांगला मी प्लॅन सांगते, बिझनेस प्लॅन.
आले आले शाली पिल्लू, आत्ताच्या आता ऐकतो ना पिल्लू, पिल्लू बोल ना पिल्लू.
मग आहे ना असं मग कॅमेरा मूव ऑन झाला, कॅमेरा माझ्याकडं, मग मी इथून, मी सोनाली, आणि तुम्हाला माहिती आहे का इथे मर्डर होणार आहे ह्याचं ज्ञान मला 2 दिवसापूर्वीच अवगत झालं होतं. माझ्याकडे दिव्य शक्ती आहे. तुला सांगते, प्रत्येक न्यूज चॅनलवरती हीच हेडलाईन, ही आहे सोनाली आणि हिच्याकडे आहे दिव्य शक्ती, उद्या परवा तेरवा काय होणार आहे हे हिला आधीच माहिती पडतं. त्यामुळे जर कोणाला कोणाच्या मनातली काही इच्छा जाणून घ्यायची असेल किंवा भविष्यात त्यासोबत काय होणार आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही लागलंच नाही, तुला लागलंच नाही, तर तुम्ही सोनालीकडे येऊ शकता.
मारते का माझ्या कानाखाली?
सॉरी आता लागले. तर तुम्ही सोनालीकडे येऊ शकता आणि सोनालीकडे येऊन तुम्ही तुमच्या मनातले काय रे
क्वेश्चन्स, प्रश्न.
हां, प्रश्न विचारू शकता आणि तुम्ही तुमचे आयुष्यात काय घडणार आहे, भवितव्यात काय घडणार आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा आराखडा सोनालीकडनं मिळवू शकता. तर please welcome, welcome, please welcome, please welcome Sonali home.
मिळू शकता, मिळू शकता.
Sonali कुठे राहते तर तुम्हाला इथे सोनालीचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे आणि सोनालीचा घराचा ॲड्रेस
घराचा ऍड्रेस नाही द्यायचा, काय संबंध तुझा?
अरे घरी येते, त्यावेळेस
आपण तुझ्यासाठी आश्रम बनवू ना एखादं.
हां ठीक आहे, हा आहे सोनालीच्या आश्रमचा नंबर. आणि तुला सांगते, त्या आश्रममध्ये ना मी मस्तपैकी अशी व्हाईट कलरची फुल फुल व्हाईट कलरची साडी नेसून बसणार. आणि तुला सांगते, अशी केस मोकळे आणि थोडं आपण वीक वगैरे लावू, कारण की अशी मला लॉंग लॉंग हेअर पाहिजे. आणि तुला सांगते, मस्तपैकी ना असं गुलाबांचा गळ्यामध्ये हार आणि माझ्या मागे ना मस्तपैकी आपण आहे ना एक मूर्ती ठेवूया देवाची, चांगल्या देवाची मूर्ती ठेवूया, ठीक आहे. आणि माझे मोठे मोठे असे फोटो करून लावूया. आणि मी तिथं अशी बसणार, अशी अशी बसणार आणि माझ्या पुढे एखादा भक्त बसला की मी त्या भक्ताला आहे ना त्याच्या आयुष्यात काय होणार आहे ते सांगणार. पण त्याच्याकरता मला थोडंसं त्याच्याकडनं वेळ घ्यावा लागेल, कारण की तो बसल्या बसल्या तेवढी शक्ती नाही अरे माझ्याकडं की तो माझ्या पुढं एखादा भक्त बसला आणि मी लगेच त्याच्याबद्दल सांगू शकते. तशी अजून देवाने मला, परमेश्वराने तशी शक्ती नाही दिली.
त्रिकालदर्शी हे कोण आहे? फक्त महादेव. ते फक्त त्यांनाच नॉलेज आहे. आपण सामान्य व्यक्ती आहे, आपण कलियुगातले आहेत.
अरे पण तरी पण सामान्याला म्हणजे असामान्य व्यक्तीला सामान्य केलं ना परमेश्वराच्या कृपेने. बघ ना, मला परवा दिवशी मर्डर होणार आहे, मला आजच माहिती पडलं. किती मोठी गोष्ट आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टीचा आहे ना पुरेपूर फायदा घ्यायचा. तुला सांगते बघ, तो भक्त असा बसला आणि तो असा हात जोडल आणि तो म्हणाल, आई, मला आई बोललं तर चालेल, हां आईच बरं का पक्की, बाकी असं काही नको, काय उगाचच ते ऑड वाटतं, कारण की मी स्मार्ट पण येणार आहे.
मॅडम, दीदी.
हां. नाही, आई बोलून दे. आई, तूच माझ्या हाकेला धावून ये आई, आणि तूच सांग की माझ्या आयुष्यात काय होणार आहे, पुढे काय होणार आहे. मी खूप अडचणीत आहे आई, मी खूप अडचणीत आहे. मग त्याच्या डोळ्यात डोळे घालून बघायचो आपण आणि बघायचो खरंच, म्हणजे असं जाणवतं ना, डोळे बोलतात ना. मग मला तर ते एक तर तुला माहिती माझ्याकडं ते तेवढं सिक्स सेन्स चांगलं आहे माझं की मी एखाद्याच्या डोळ्यात बघून सांगू शकते.
हा, तुझे मम्मी पप्पा पोलीस तर होते.
हां, आहेतच. मग मी असं काय माझं ब्लाऊज, हां, मग मी असं करणार आणि असं बघणार, असं बघणार त्याच्याकडं, असं बघणार, असं, हां, असं निरखून बघणार.
आधी ठरव कसं बघणार, असं का असं?
अरे असं आता तो समोर बसला, मी असं बघणार ना.
हा.
असं बघणार, असं बघितल्यानंतर मी त्याला असं रे
फॉर एक्झाम्पल प्रॅक्टिकल करून बघू ना.
असं बघणार आणि असं बघितलं मी त्याला, don't disturb me, असं बघितलं मी त्याला बोलणार, भक्ता, तुझ्यावरती परमेश्वराची
हो माते. अफाट भक्ती आहे.
अपाट, हां.
माया आहे.
भक्ता, तुझ्यावर परमेश्वराची अपाट कृपादृष्टी आहे आणि तुला लवकरच त्याचं योग्य फळ मिळणार आहे आणि हे फळ साखरेहून गोड असणार आहे.
माते, माझी एक इच्छा आहे माते.
Don't disturb me.
अरे आपण मग प्रॅक्टिस करून बघू ना, मी तुला सपोर्ट करतोय ना.
नको, थांब, तू नको. तुझ्यासारखा भक्त आल्यानंतर माझी वाटोळच व्हायचं.
अरे नाही होणार.
तुझ्याकडे पैसे आहेत का? मी पैसे घेणार आहे प्रत्येक भक्ताकडनं.
अरे मग?
गप्प बस.
अरे दादाने मला 500 रुपये दिलेत.
मला 500 रुपये नाही पाहिजे, गप्प.
वहिनी, तुला मी सपोर्ट करतोय ना तर
don't disturb. तुला करोडपती व्हायचंय ना, तुला अशा नोटा मोजायला ठेवणार आहे मी.
मला पण मला माझा प्रश्न विचारायचा, तुला जर कधी दृष्टी आली तर. माते, सर्वात पहिले तुमचे मी पाया पडतो माते. माते, माझी एक सगळ्यात मोठी इच्छा आहे.
लाज वाटत नाही, माझ्या शेजारी बसलाय, खाली बस.
माते, माते, कॅमेऱ्याला मी दिसणार नाही माते.
दिव्य शक्ती माझ्यात. कॅमेऱ्याला मी दिसणार नाही.
प्रॅक्टिकल जस्ट. माते, घरात कोण मला सपोर्ट करत नाही. मला कारभारी आणायची माते, मला लग्न करायचे. हवे तितके 2 लाख माते तुझ्या मी पदरामध्ये असे ठेवतो, पण माझं लग्न होऊन दे, ते पण आजच्या आज.
मग मी बोलणार असं, भक्ता, येत्या 24 तासात तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. फक्त तुला आता 24 तास वाट पाहिजे आणि येताना 1,00,101 रुपये घेऊन यायचे आहेत.
102 रुपये आणतो.
परमेश्वराच्या चरणी तुला ते अर्पण करायचे भक्ता, आणि तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच तुझ्या मनाप्रमाणे मिळून जाईल.
पण
आणि तू एकच नाही भक्ता, तू 100 कारभारणी आणशील. त्याकरता मी करेल 1001 8 मंत्रांचा जाप.
वहिनी, ते माते, पण मला एक क्वेश्चन पडलाय. आता आमच्या घरात पण देव आहेत, मग ते 1 लाख रुपये ते देवांकडेच ठेवतो ना, म्हणजे ते देव तर सेमच असतात.
नाही भक्ता, तुझा प्रश्नाचा मार्ग मोकळा कुठून होणार आहे? इथून होणार आहे.
देवांकडनं.
नाही नाही भक्ता, नाही. तुझ्या प्रश्नांचा मार्ग मोकळा माझ्याकडनं होतोय म्हटल्यानंतर न त्याचं फळ देखील तुला मलाच द्यावं लागणार आहे.
म्हणजे माते, तू स्वतःला देवांसोबत कम्पेअर करती?
अरे नाही भक्ता, देवांसोबत मी कम्पेअर नाही करते. अरे माझ्या सोन्या, माझ्या बाळा, मी तुला हे सांगण्याचा प्रयत्न करते की अर्ध आयुष्य तुझं गेलं तरी तुझं लग्न झालेलं नाहीये, तुला कारभारी मिळालेली नाहीये, आणि तरीही तू कारभारणीसाठी शोधत फिरतोय, शोधत फिरतोय, कारभारणीचा शोध घेतोय. पण तुला येत्या 24 तासामध्ये मी मार्ग मोकळा करून देणार आहे. त्यामुळे माझ्या चरणी तुला 1,00,101 रुपया हे स्वाधीन करावे लागणार आहे. भक्ता, जर बोल तुला मंजूर असेल तर तुझा मार्ग असा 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 एका झटक्यात मोकळा करून देते भक्ता.
ठीक आहे माते, मी आत्ताच जाऊन 1,00,101 2 रुपये आणतो.
वाव, कसं वाटलं?
एक नंबर.
माझी ऍक्टिंग कशी वाटली?
बस.
बघ, आणि बघ, तो दुसऱ्या दिवशी येणार 1,00,101 रुपया घेऊन आणि त्याला परत मी वेळ मागणार 108 दिवसांचा, कारण की मी त्याला म्हणणार तुझ्याकरता 1108 मंत्रांचा मी जाप करणार आहे आणि त्या जाप करता मला तितका वेळ पाहिजे आणि तितक्या वेळामध्ये नक्कीच मला त्याच्या लाईफमध्ये काय घडणार आहे त्याचा मला नक्कीच निरोप मिळेल. नक्कीच मला माहिती पडेल की त्याच्या आयुष्यात काहीतरी घडणार आहे आणि तेच त्या भक्ताला मी एक्झॅक्टली सांगणार आणि त्याला सांगितल्यावर तो खुश होणार.
सगळ्यात पहिली गोष्ट बघ, माझ्या दादाला असलं काही पटत नाही केलेलं, कळलं का?
ढंचक ढंचक.
माझा दादा असल्या इतक्या वैज्ञानिक आणि तंत्रयुगामध्ये असल्या गोष्टींवर तो काही विश्वास ठेवत नाही, अंधश्रद्धेवर, कळलं का?
तुझ्या दादाला सांगायचंच नाहीये. बघ, तू परवा दिवशी माझ्या डोक्यात घातलं ना की आपल्याला खूप रिच झालं पाहिजे, खूप रिच झालं पाहिजे. मग मी पण विचार केला की चल, मला दिव्य शक्ती मिळालेलीच आहे, मला काही गोष्टी कळतात आहे, तर का नाही आपण दोघांनी हात मिळवला पाहिजे असं मला वाटलं रे. त्याच्यामुळेच मी ह्या गोष्टीचा विचार केला. आता तू विचार कर, तुला काय करायचं आहे. वहिनीचा खळखळ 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 येणारा पैसा की गप्पा बसून राहायचंय?
वहिनी, 90% मला पाहिजे ह्यातले, तरच आपण सक्सेसफुल होऊ शकतो.
कडे कडे निघ जा.
<laughs> ठीक आहे वहिनी, पण माझ्याशिवाय.
तसंही माझ्याकडे एवढं आहे की मला कुठल्या गोष्टीची कमी नाही आहे. माझ्याकडे एकुलता एक माझा चांगला माझ्यावर प्रेम करणारा नवरा आहे की तो माझ्यासाठी काहीही करू शकतो, अख्खं जग विकत घेऊ शकतो, असा माझा नवरा आहे माझ्याकडे. आणि तो माझे न सांगता प्रत्येक स्वप्न पूर्ण करतो. त्याच्यामुळे मला गरज नाही आहे. गरज आहे तुला श्रीमंत होण्याची, पैसे कमवण्याची. आणि त्यात मी तुला जर एवढी चांगली ऑफर करते आणि त्यात जर मी तुला इतका चांगला सपोर्ट करते, त्यात पण जर तुला 99% हवे असतील तर तू कडेकडेने जाऊ शकतो. कळलं?
मग किती पर्सेंट देशील तुम्हाला त्यातले?
20%.
वहिनी, लय तर लय 50-60% पाहिजे मला.
20%वरती मान्य असेल तर ठीक आहे, नसेल मान्य तर कडेकडेने जाऊ शकतो.
मला नाही मान्य.
कारण की मला 108 दिवस त्या व्यक्तीला थांबून धरायचं, त्याचे पैसे घ्यायचे, अनलिगली पैसे घ्यायचे, ते लिगली करायचे. किती मोठा ताण आहे माझ्या डोक्याला.
वहिनी, त्यापेक्षा कष्ट कर.
त्यानंतर ना सगळी अरेंजमेंट बघायची, मला स्वतःला किती प्रॅक्टिस करावी लागन, मला स्वतःला क्लासेस लावावे लागतील, मला स्वतःला कितीतरी उदबत्त्या जाळाव्या लागतील, मेणबत्त्या जाळाव्या लागतील, दिवे जाळावे लागतील, तिथं असं धूर धूप सुगंध सगळं माझ्या त्या कशात रे
आश्रम.
हां, आश्रममध्ये झालं पाहिजे सगळ्या गोष्टी. तुला सांगते.
तुला साधा आश्रम हा शब्द आठवत नाही आणि तू ते करायला निघाली.
अरे, हा, काय नाही होत.
हा.
कधीतरी होतं रे असं, माणूस आहे, गजनी होतो.
माणूस आहे.
हां, अशा हिरवं हिरवी झाडं लावावी लागतील आजूबाजूला, गुलाबाची झाडं लावावी लागतील. त्यामुळे मला खूप ताण आहे डोक्याला. 20%मध्ये मान्य असेल तर ठीक, नाही तर जाऊ शकतो.
अरे, बसून मला माझा भाऊ देतोय, काय कष्ट न करता. अजून मला काय पाहिजे?
ठीक आहे, मग जा.
तिथं आलं तरी तुला कसं कामच करून द्यायचंय.
पण विचार कर, तुझ्या दादाकडनं तू घेशील आणि वरनं हे 20% तुझे.
अरे, कशाला?
हा, ठीक आहे ना, नको तर जा मग.
आणि तसं पण होतं, तो काही प्लॅन सक्सेस नसेल होणार.
जा.
हा, कारण की मी त्याला आडवच लागणार, एवढं लक्षात ठेव.
जा मग जा. खा, डाळ भातच खा. मी तर स्वप्न बघितलं होतं की आता त्या आश्रमामध्ये, सोड, नाकात बोट घातलं होतं, आता बघितलंय मी. त्या आश्रमामध्ये फ्रूट येतील, गाई म्हशीचं तूप येईल, दूध येईल, लस्सी येईल, ह्या सगळ्या गोष्टी तूच खाशील. काजूचे डबे येतील, बदामाचे डबे येतील, अंधभक्त काही काही घेऊन येतील, मिठाई घेऊन येतील, सगळं तूच खाशील. पण नाही, तुला डाळ भात लोणचंच खायचं आहे ना? ठीक आहे, डाळ भात लोणचंच खा आणि सुखी राहा.
अरे वहिनी, सध्या आता मी डाएटवर आहे, मग असं मी खाऊ नाही शकत, कळलं का?
हां, ठीक आहे.
मग.
हा डायलॉग तुझ्यावर आज परफेक्ट बसतोय. डाळ भात लोणचं कोण नाही कोणाचं. माझी साथ दिली नाही ना, त्यामुळे तर हा डायलॉग तुझ्यावर 80, सॉरी काय, 100% तुझ्यावरती परफेक्ट आहे. डाळ भात लोणचं कोण नाही कोणाचं, परफेक्ट तुझ्याकरता. ओके.
धन्यवाद. आणि तसं पण काय आहे, कोणाला अशी दिव्य दृष्टी भेटलेलीच नाही.
चालते मी.
हा, काय समजते ना स्वतःला? हा, जसं की हिला लय मोठी दिव्य दृष्टी भेटली. घरामध्ये फक्त असला हिरा मीच आहे, मीच.